स्त्री बारा वर्षांपासून तुमच्या मागे लागली, उलट चाल खेळली आहे, दक्ष राहिले नाही तर संपूर्ण आयुष्यात रक्ताचे अश्रू वाहतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला खूप मोठ्या मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. आता तुम्ही आनंदाने उड्या माराल, कारण तुमच्यासाठी एक शुभ समय सुरू झाला आहे. मित्रांनो, सावध व्हा, कारण तुमच्या आनंदात विघ्ने येऊ शकतात. ही एक स्त्री आहे. मित्रांनो, ही स्त्री मागील बारा वर्षांपासून तुमच्या मागे लागली आहे आणि पुढील बहात्तर तासांत ही स्त्री तुमच्या आयुष्यात एक मोठा गोंधळ निर्माण करणार आहे. मित्रांनो, भगवान शनिदेव महाराजांनी देखील या काळात उलटचाल खेळली आहे आणि तुमच्या कुंडलीत सध्या साडेसाती सुरू आहे. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्ही या काळात सावध राहिले नाही, जर तुम्ही दक्ष राहिले नाही, तर संपूर्ण आयुष्यात तुम्हाला रक्ताच्या अश्रूंनी रडावे लागेल आणि संपूर्ण आयुष्य पश्चातापात घालवावे लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, एक मोठा गूढ सत्य उघड होणार आहे. मित्रांनो, आज या ज्योतिष कार्यक्रमाच्या माध्यमातून एक मोठा खोटेपणा उघड होईल. डोळे उघडून पहा, बहात्तर तासात हे घडून राहील. मित्रांनो, सत्य ऐकून शरीराचा एक एक अवयव सुन्न होईल, अंगावर शहारे येतील. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही भ्रमात जगत होता, कारण हा गूढ सत्य तुमच्याच लोकांमध्ये लपलेला होता. पण मित्रांनो, आज मी हे गुपित तुमच्या समोर उघड करून ठेवणार आहे. मित्रांनो, हा असा एक ज्योतिष कार्यक्रम आहे जो तुम्ही कधीही पाहिला नसेल, कारण हा कार्यक्रम एक शून्य शून्य ग्रहगोचराच्या आधारावर तयार करण्यात आला आहे आणि हा तुमच्यासाठी अगदी अचूक बसतो. सिंह राशीच्या लोकांनो, आजचा ज्योतिष कार्यक्रम तुमच्यासाठी रामबाण उपायासारखा ठरणार आहे. हा कार्यक्रम तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, फक्त बहात्तर तासात ही घटना निश्चितच घडून राहील. जर हे बहात्तर तासात घडले नाही तर मी संपूर्ण आयुष्यात तुमचा सेवक होईल. मित्रांनो, मी माझी दाढीमिशीही कापून टाकीन, कारण पुढील बहात्तर तासांत एक नाही, दोन नाही, तर तब्बल पाच मोठ्या घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहेत.
आणि या पाचही घटनांपासून सुटका करणे तुमच्यासाठी अशक्य आहे. जर तुम्ही या घटना टाळू इच्छित असाल आणि तुमच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवू इच्छित असाल तर तुम्हाला तातडीने एक काम करावे लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, हे कोणते काम आहे जे तुम्हाला बहात्तर तासात करावे लागेल, हे संपूर्ण माहिती समजून घेऊया. पण त्याआधी मी हात जोडून विनंती करतो, कृपया हा चॅनेल सबस्क्राईब करून ज्योतिष कार्यक्रमाला लाईक करा आणि खालील कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने पाच वेळा आई रजा उदो उदो आई रजा उदो उदो असे नक्की लिहा. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सांगू इच्छितो की नऊ देवी देवतांनी तुमच्या घराला वेढा घातला आहे. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकता आहात. तुमच्या घराभोवती नऊ देवी देवता आहेत. या नऊ देवी देवतांना तुमच्या घराला स्वर्ग बनवायचे आहे. पण मित्रांनो, तुम्ही काहीतरी मोठी चूक केली आहे, तुम्ही काहीतरी पाप केले आहे, ज्यामुळे हे देवी देवता तुमच्यावर नाराज झाले आहे. ते तुमच्या घरातून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. म्हणूनच मित्रांनो, पुढील बहात्तर तासात तुमच्या आयुष्यात तीन मोठ्या घटना घडणार आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही इच्छित असाल की तुमच्या जीवनात कोणतीही संकटे येऊ नयेत, जर तुम्ही इच्छित असाल की तुमचा संपूर्ण कुटुंब सुरक्षित राहावा, तर एका तासाच्या आत हे एक काम नक्की करा. हे सर्व देवी देवतांना तुमच्या घरात थांबवण्याचे हे एकमेव मार्ग आहे. अन्यथा मोठे संकट येणार आहे, मोठा अनर्थ होणार आहे. कारण मित्रांनो, मागील बारा वर्षांपासून ही स्त्री याच संधीची वाट पाहत आहे. ही स्त्री कोण आहे हे समजून घ्या. ही स्त्री कोणतीही परकी नाही, तर तुमच्यातलाच एक जण आहे. ही स्त्री मागील बारा वर्षांपासून तुमच्या जीवावर उठली आहे. ही स्त्री तुमच्या संपूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करून तुमच्या मालमत्तेवर कब्जा करू इच्छिते. म्हणूनच मित्रांनो, ही स्त्री एका अघोरी बाबाकडे जाऊन मंत्र शिकून आली आहे आणि या स्त्रीचे नाव अक्षराने सुरू होते. जर तुमच्या जीवनात अशी कोणी स्त्री असेल तर त्वरित तिच्याशी संबंध तोडा. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही जर मांसाहार आणि मद्यपान करत असाल तर आजच ते सोडून द्या, अन्यथा हे देवीदेवता तुमच्यावर कायमचे रागावतील आणि तुमच्या जीवनात मोठी संकटे आणतील, मोठे अपघात घडतील, मोठ्या अडचणी येतील.
मित्रांनो, एक अद्भुत घटना घडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की बागेश्वर बाबांनी तुमच्या नावाचा परचा बनवला आहे. बागेश्वर बाबा स्वतः या परच्यातील गोष्टी पाहून स्तब्ध झाले आहेत. कारण मित्रांनो, तुमच्या परच्यात तीन मोठ्या भीषण घटनांची भविष्यवाणी झाली आहे. होय मित्रांनो, एकाच वेळी तीन मोठ्या घटना घडतील. तुमच्या कुटुंबासोबत काहीतरी भयंकर घडेल, तुमच्या आयुष्यात मृत्यूचा धोका असेल आणि एखादा मोठा अपघात होईल. मित्रांनो, वेळ खूप कमी आहे, पण संकट खूप मोठे आहे. मित्रांनो, तुमच्या जीवनात प्रचंड बदल होणार आहे. मित्रांनो, बागेश्वर बाबांनी हे पाहून स्वतःही डोळ्यात पाणी आणले आहे. कारण मित्रांनो, इतकी मोठी घटना तुमच्या जीवनात प्रथमच घडणार आहे. एकाच वेळी तीन भयानक घटना घडणार आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, आता वेळ खूप गंभीर आहे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत कठीण असणार आहे. पण मित्रांनो, यात थोडासा आनंदही असेल, कारण तुमच्यावर देवो के देव महादेव यांचा आशीर्वाद आहे. महादेव तुमच्यावर प्रसन्न आहे. म्हणूनच मित्रांनो, महादेवांच्या आशीर्वादाने तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. मित्रांनो, पुढील बहात्तर तासात तुम्हाला मोठे धनप्राप्ती योग मिळणार आहेत. हा काळ तुमच्यासाठी प्रचंड संपत्ती मिळवून देणारा आहे. मित्रांनो, कलियुगातील सर्वात मोठ्या संपत्तीवर तुमचा हक्क प्रस्थापित होणार आहे. मित्रांनो, पुढील बहात्तर तासात तुमच्या जीवनात कोणती घटना घडणार आहे, कोणता अनर्थ होणार आहे आणि किती कोटींची संपत्ती तुम्हाला मिळणार आहे, हे सर्व आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. म्हणूनच मित्रांनो, हा ज्योतिष कार्यक्रम खूप खास आणि महत्त्वाचा आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट या कार्यक्रमात समजेल. पण त्याआधी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जर तुम्ही हा कार्यक्रम अजूनही लाईक केला नसेल तर लगेच लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने हर हर महादेव जय बाबा भोलेनाथ असे लिहा. सिंह राशीच्या लोकांनो, बाबा भोलेनाथची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहील. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की पुढील बहात्तर तासात तुमच्या जीवनात काही मोठे आणि भीषण बदल होणार आहेत. असे बदल होतील की तुम्ही सात जन्मांपर्यंत ते विसरू शकणार नाही. म्हणूनच मित्रांनो, ज्योतिष कार्यक्रम शेवटपर्यंत पहा. तुम्हाला हे समजून आश्चर्य वाटेल की साक्षात धनाचे देवता भगवान कुबेर महाराज तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत.
त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी खूप मौल्यवान आहे. हा वेळ वाया घालवू नका. प्रत्येक मिनिट तुमच्यासाठी अनमोल आहे.